चला मंडळी, आज आपल्याला जायचं आहे गणपतीपुळ्याला. गणपतीपुळ्याचा सुंदर आणि निसर्गरम्य असा समुद्र किनारा, श्री गणपतीचं मंदिर आणि इथला निसर्ग आज आपण अनुभवणार आहोत. गणपतीपुळ्याला पोचण्यासाठी सकाळीच आम्ही पुण्यामधून बाहेर पडलो, त्यामुळे ट्रॅफिक काही लागलं नाही. शिरवळजवळ श्रीराम हॉटेलमध्ये मस्त गरमागरम मिसळ, गरम भजी आणि वडापाव याच्यावर ताव मारला. अप्रतिम चवीसाठी हे हॉटेल प्रसिद्ध आहे. त्यानंतर सातारच्या दिशेने जात असताना आम्हाला वाटेत पाऊस देखील लागला, त्यामुळे हवेमध्ये एक मस्त असा गारवा आला होता. सातारा, कराड, मलकापूर, कोकरूड मार्गे आम्ही आंबा घाटाच्या दिशेने निघालेलो होतो. या प्रवासादरम्यान रस्त्याच्या दुतर्फा सुंदर अशी हिरवीगार शेतं दिसत होती. वाऱ्यावर डोलणारं पीक पाहून या शेतामध्ये फेरफटका मारायची इच्छा झाली. मग काय, गाडी बाजूला लावली आणि आम्ही या शेतामध्ये काही वेळ भटकंती केली. इथला निसर्ग, पाटाचं पाणी सर्व अनुभवल्यानंतर आम्ही पुन्हा कोकणच्या दिशेने प्रवास सुरू केला. घाट उतरल्यानंतर कोकणातल्या या वळणावळणांच्या रस्त्याने आम्ही गणपतीपुळ्याच्या दिशेने निघालेलो होतो. वाटेमध्ये लागणाऱ्या आरेवारे बीच किंवा त्या शेजारच्या अनेक गावांमध्ये असलेले समुद्रकिनारे आणि त्या समुद्रकिनाऱ्यांवरून जाणारा रस्ता, आहा, अतिशय विहंगम असं दृश्य गाडीमधून पाहायला मिळत होतं. आणि याच रस्त्यावर एका गावामध्ये एक भलं मोठं जहाज बांधण्याचं काम सुरू होतं. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकत असाल, या ठिकाणी एक जहाज बांधण्याचं काम सुरू आहे. आणि हे जहाज म्हणजे अशी भली मोठी नाव आहे. त्याला आता खरं म्हणजे नाव म्हणायचं का जहाज म्हणायचं समजत नाही, कारण जहाज खूप मोठं असतं. पण ही मासेमारीसाठीची नाव या ठिकाणी तयार करण्याचं काम सुरू आहे. मी नावेच्या वरच्या बाजूला जाऊन देखील पाहणार आहे की नेमकं कशा पद्धतीनं आतमध्ये बांधणीचं काम सुरू आहे. आपण आता आरेवारे बीचच्या इथे आहोत. हे माझ्या मागे सगळं खाडीचं पाणी दिसतंय आणि या ठिकाणी काही बोटी लागलेल्या आहेत आणि ह्या मोठ्या बोटीचं काम या ठिकाणी सुरू आहे. तर ते कसं सुरू आहे हे मी तुम्हाला दाखवतो. एखादं जहाज बांधताना पाहण्याची ही आमची तरी पहिलीच वेळ होती. आतमधून एवढं मोठं जहाज असतं हे आम्ही पहिल्यांदाच अनुभवत होतो.
मित्रांनो, आम्ही गणपतीपुळ्याकडे निघालेलो आहोत. वाटेमध्ये आरेवारे बीच लागतो, तर त्यापैकी हा पाठीमागे जो दिसतोय तो आरे बीच आहे. आणि आम्ही साधारणपणे थोडंसं घाटमाथ्यावरून या ठिकाणी हे समुद्राचं असं विहंगम दृश्य पाहतोय. पाठीमागे बघा, समुद्र किती सुंदर असा दिसतोय. समुद्र किनाऱ्याने जाणारा हा रस्ता डोळ्यांचं पारणं फेडणारा होता. एका बाजूने समुद्राची गाज कानावर येत होती आणि दुसऱ्या बाजूने गाडी पुढे जात होती. प्रवासाचा आनंद लुटत लुटत आम्ही अखेर गणपतीपुळ्यामध्ये जाऊन पोहोचलो. या ठिकाणी राहण्यासाठी आम्ही भक्तनिवासाची निवड केली. देवस्थानच्या वतीने भक्तनिवास उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणच्या खोल्या ऐसपैस आणि स्वच्छ असतात. यासोबतच AC room देखील राहण्यासाठी उपलब्ध आहेत. या ठिकाणी आपल्याला कॅन्टीनमध्ये जेवणाची सुंदर व्यवस्था देखील होते. अतिशय अप्रतिम आणि चवदार असं जेवण या ठिकाणी मिळतं. रूमवर जाऊन फ्रेश झाल्यानंतर आणि जेवण केल्यानंतर आम्ही गणपती मंदिराकडे निघालो. या ठिकाणी जाऊन कधी एकदा गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय असं झालं होतं. मित्रांनो, आता आम्ही गणपतीपुळे येथे आलेलो आहोत आणि इथल्या गणपतीचं दर्शन करायला निघालेलो आहोत. हा नवसाला पावणारा जागृत गणपती आहे आणि आता आपण त्या गणपतीचं दर्शन करणार आहोत आणि मंदिराची माहिती घेणार आहोत. आम्ही दर्शनासाठी गेलो त्यावेळेस मंदिरामध्ये फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला दर्शन रांगेतून पटकन पुढे जाता आलं. श्री गणपती ही आपली आद्य देवता. गणपतीपुळे इथे देखील श्री गणेशाचं जागरूक स्थान आहे. या स्थानाचं वैशिष्ट्य इथल्या असीम सृष्टी सौंदर्यामध्ये दडलेलं आहे. पश्चिमेला दृष्टीला पडतो तो अथांग असा अरबी समुद्र, समुद्राच्या लाटांशी खेळत असलेली लांब सडक पुळण, मंदिराला गर्द हिरवी पार्श्वभूमी देणारी डोंगरांची रांग आणि या हिरवळीला कोंदण लाभावं असं नव्या मंदिराचं देखणं स्थापत्य. सृष्टीच्या या नैसर्गिक चमत्काराने शांती आणि गांभीर्य याचा जगावेगळा भास इथं निर्माण केला आहे. गणपतीपुळ्यामध्ये विविध उत्सव देखील साजरे केले जातात. भाद्रपदी उत्सव, माघोत्सव, दसरा, दीपोत्सव, वसंतपूजा, श्रींची पालखी मिरवणूक असे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतात. कोकणातील प्रत्येक देवस्थान आणि देवतांविषयी वेगवेगळ्या दंतकथा आहेत. हिंदुस्थानच्या 8 दिशांमध्ये 8 द्वार देवता आहेत. त्यापैकी गणपतीपुळ्यातील देवता ही पश्चिम द्वार देवता आहे. मोगलाईच्या काळामध्ये या गावचे खोत बाळंभटजी भिडे यांच्यावर एक संकट कोसळलं होतं. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी अनुष्ठान आणि तपस्या केली. त्यावेळी त्यांना गणपतीचा दृष्टांत झाला आणि या स्थानी मी प्रगट झालो असल्याचे या दृष्टांतामध्ये भिडे गुरुजींना सांगितले. गणपतीपुळ्याला गणपतीपुळे हे नाव कसे पडले याचीही एक कथा आहे. पूर्वी या गावात फारशी वस्ती नव्हती. वस्ती झाली ती गावाच्या उत्तरेच्या बाजूला. गाव पश्चिम दिशेने उतरण असून बराचसा भाग पुळणवट आहे. हिंदुस्थानच्या पश्चिम भागाची मुख्य सीमा असलेला सिंधुसागर त्यालगतचे गाव असून सकल देवतांमध्ये आराध्य दैवत अशी श्री मंगलमूर्ती तिने आपल्या निवासस्थानाला योग्य असे ठिकाण या समुद्रकिनारी निवडले. समुद्रापुढे पुळणीचे अर्थात वाळूचे भव्य मैदान असून याच मैदानात गणपतीचं महास्थान असल्यामुळे या गावाला गणपतीपुळे असं म्हटलं जाऊ लागलं. मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही समुद्र किनाऱ्याकडे निघालेलो होतो. मुलांना समुद्रामध्ये जाऊन पोहायची इच्छा झालेली होती. संध्याकाळची वेळ झालेली होती. सूर्य अस्ताकडे निघालेला होता. समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची भरपूर गर्दी पाहायला मिळत होती. या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर बरेचसे ॲडव्हेंचर आणि वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी देखील सुरू होत्या. मावळतीचं ते विहंगम दृश्य, सूर्याच्या त्या लालसर किरणांमध्ये उजळून निघालेलं गणपतीचं हे सुंदरसं मंदिर, अतिशय सुंदर आणि देखणा नजारा या ठिकाणी पाहायला मिळत होता. समुद्रामधून अस्ताकडे निघालेला सूर्य अतिशय देखणा आणि विलोभनीय भासत होता.
या ठिकाणी मला एक कासवाचं छोटं पिल्लू दिसलंय. हे बघा, हे चाललंय इकडे. अरे पडलं. हे बघा, बराच वेळ कावळे त्याला टोच मारायचा प्रयत्न करत होते. आता ते समुद्राच्या दिशेने निघालेलं आहे.
या कासवाच्या पिलावरून गाड्या जाण्याची किंवा पर्यटकांच्या पायाखाली येण्याची भीती होती. त्यामुळे त्याला उचलून मी समुद्राच्या पाण्यामध्ये सुखरूप सोडून दिलं. त्यानंतर आमची ही दोन कासवं पाण्यामध्ये उतरली आणि त्यांनी समुद्राच्या पाण्यात डुबक्या मारायला सुरुवात केली. किनाऱ्यावर बसून रम्य अशा सूर्यास्ताची मजा आम्ही अनुभवली. विलक्षण असा हा अनुभव घेऊन आम्ही पुन्हा आमच्या खोलीकडे निघालेलो होतो. तर वाटेमध्ये एक काका बासरी वाजवत होते. त्यांचे सुंदर स्वर कानी पडले.
मित्रांनो, मुशाफिरीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या पर्यटनस्थळी आपल्या मुशाफिरी चॅनलसोबत.